श्री संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड तसेच किंवा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संजय तात्या गाडे. मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील एमआयडीसीमधील उद्योग, फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज मुक्त करण्यासाठी कटिबद्ध. राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार. प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदारसंघातील प्राथमिक गरजांचा पाठपुरावा आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो अरे हम तुम्हारे साथ हैं तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मतदार राजा जागा हो, संविधानाचा धागा हो.
हम्म बाकीच्या सगळ्यांनाच लाव.
टीका लावा, टीका लावा सगळ्यांना.
ए, असं काय करते?
ए घे पायल.
तुमचा आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद द्या.
तीन नंतर पहिली आणि हे बाई नंतर.
हो.
बघू.
सगळं लावा. नाही नाही, गरम आहे.
जोशीपला दाखवतो दाखवतो बघ म्हणायचं लावून.
सातारा लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडिबा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी, विसरू नका तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. मतदार राजा जागा हो, संविधानाचा धागा हो. मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, बहुमतांनी विजयी करा. आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी, विसरू नका तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. मतदार राजा जागा हो, संविधानाचा धागा हो. मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील एम I D C मधील उद्योग, फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध. राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार. सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय.
कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड
हे फक्त हे हे फक्त बटन दाबायचंय, एवढं नऊ नंबरचं फक्त बटन दाबायचंय.
यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा तुतारी. मतदारसंघातील जागा हो, संविधानाचा धागा हो. मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील एम I D C मधील उद्योग, फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध. राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार. सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडिबा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. मतदार राजा जागा हो, संविधानाचा धागा हो. मतदारसंघातील
खासदार गाडे साहेबांचा. कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे वाघ आला रे, वाघ आला.
संजय गाडे साहेबांचा.
आपलं एक मत लाख मोलाचं आहे, लक्ष असू द्या.
बटन दाबा.